नमस्कार मित्रांनो, तुम्ही अनेक सण साजरे केले असतील, अनेक कथा ऐकल्या असतील, पण आज मी तुम्हाला एका अशा दिवसाची कथा सांगणार आहे ज्या दिवशी या ब्रह्मांडाचा पहिला डोळा उघडला होता, ज्याच्याशिवाय हे जग म्हणजे केवळ एक अंधार कोठडी असती. जर तुम्हाला वाटत असेल की रथसप्तमी म्हणजे फक्त सूर्याची पूजा करण्याचा दिवस, तर थांबा, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी पौराणिक झुंज ज्याने ऋषीमुनींना व्याधीमुक्त केले, एक असे वरदान ज्याने कुष्ठरोगाचे निवारण केले आणि एक असा रथ ज्याच्या एका चाकावर पूर्ण काळचक्र फिरते. ही कथा ऐकून तुमच्या मनात सूर्यदेवांबद्दलची श्रद्धा द्विगुणित होईल आणि तुमच्या आयुष्यातील अंधार कायमचा दूर होईल. त्याआधी मित्रांनो, मी ही कथा बनवण्यासाठी खूप मेहनत घेतली आहे, तरी पण काही लोक डिसलाईक करतात. जर तुम्हाला माझा हा प्रामाणिक प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरू करूया. फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. भारतवर्षाच्या एका कोपऱ्यात कंबोज नावाचे एक समृद्ध नगर होते. त्या नगरात यशोमती नावाची एक कुलीन स्त्री राहत होती. यशोमती म्हणजे नावाप्रमाणेच ती सुशील होती. तिचा संसार मोठा होता. गाईगुरे होती, शेतीवाडी होती, मुलेबाळे होती आणि नातवंडांचा गोतावळा होता. यशोमतीने आपले संपूर्ण आयुष्य संसाराच्या सेवेत घालवले. सकाळी पहाटे उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत ती फक्त राबत असे. मुलांचे संगोपन करणे, पतीची सेवा करणे, सासू सासऱ्यांची शुश्रूषा करणे यातच तिचे तारुण्य सरले. तिचे केस पिकले, अंगावरची कातडी लोंबकळू लागली, डोळ्यांचे तेज कमी झाले. पण या सगळ्या व्यापात तिच्याकडून एक मोठी चूक झाली होती. तिने संसारालाच देव मानले होते, पण ज्याने हा संसार निर्माण केला त्या परमेश्वराचे स्मरण करायला तिला वेळच मिळाला नाही. तिने कधीही एकादशीचे व्रत केले नाही, कधीही महादेवाला बेल वाहिला नाही, कधीही तुळशीला पाणी घातले नाही. तिला वाटायचे की कर्म हेच पूजा आहे. हे सत्य असले तरी ईश्वराच्या अधिष्ठानाशिवाय कर्माला फळ मिळत नाही हे तिला उमजले नव्हते. काळ कोणासाठी थांबत नाही. यशोमती म्हातारी झाली. एके दिवशी ती आपल्या घराच्या ओसरीवर बसली होती. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. आकाशात विजा कडारत होत्या. त्या भयान वातावरणात यशोमतीला अचानक मृत्यूची भीती वाटू लागली. तिला जाणवले की आपला देह आता थकला आहे. कोणत्याही क्षणी यमदूत येतील आणि प्राण घेऊन जातील. आणि त्याच क्षणी तिच्या मनाचा बांध फुटला.
तिला आठवू लागले की अरे, मी तर आयुष्यभर फक्त मायामोहात अडकले. मी तर फक्त माझे घर, माझे मुले यातच गुरफटले. आता जेव्हा मी परलोकात जाईन तेव्हा धर्मराज मला विचारतील की हे मानवा, तू पृथ्वीवर जाऊन काय सत्कर्म केलेस? तेव्हा मी काय उत्तर देईन? माझे हात रिकामे आहेत. माझ्या पदरात एकही पुण्याचा कण नाही. आता मला नक्कीच रौरव नरकात जावे लागणार, तेलाच्या कढईत तळावे लागणार, कुंभीपाक नरकाचे यातना भोगाव्या लागणार. या विचाराने यशोमतीचा थरकाप उडाला. ती रडू लागली. तिने ठरवले की आता उरलेल्या आयुष्यात तरी काहीतरी पुण्य कमवावे. पण शरीर साथ देत नव्हते. सांधे दुखत होते, कंबर वाकली होती. आता तीर्थयात्रा करणे किंवा कठोर उपवास करणे तिला शक्य नव्हते. तिने ऐकले होते की नगराच्या बाहेर अरण्यात त्रिकालज्ञानी महर्षी वसिष्ठ यांचा आश्रम आहे. वसिष्ठ ऋषी म्हणजे साक्षात ब्रह्मदेवाचे मानसपुत्र. त्यांच्या मुखातून वेदवाणी वाहत असते. यशोमतीने ठरवले की आता हेच ऋषी मला वाचवू शकतात. ती थरथरत्या हाताने काठी टेकवत त्या अरण्याच्या दिशेने निघाली. काटेकुटे तुडवत ती वसिष्ठ ऋषींच्या आश्रमात पोहोचली. तिथे वातावरण अत्यंत पवित्र होते. हरिणे आणि वाघ एकाच घाटावर पाणी पित होते. वेदमंत्रांचा घोष चालू होता. यशोमतीने ऋषींच्या पर्णकुटीत प्रवेश केला आणि थेट त्यांच्या चरणांवर लोटांगण घातले. तिचे अश्रू ऋषींच्या पायावर अभिषेक करू लागले. ध्यानस्थ असलेल्या वसिष्ठ ऋषींनी डोळे उघडले. त्यांच्या डोळ्यातून करुणेचा वर्षाव झाला. त्यांनी विचारले, हे माते, तू कोण आहेस? तुझ्या या रडण्यामागचे कारण काय आहे?
या वार्धक्यात तू इथे जंगलात का आलीस? यशोमती हात जोडून म्हणाली, हे महात्मन, मी एक अभागी जीव आहे. मी आयुष्यभर संसाराच्या जाळ्यात अडकून राहिले. मी कधीही हरीचे नाम घेतले नाही. आता मृत्यूसमोर उभा आहे आणि मला भीती वाटतेय. मला यमराजाच्या दंडाची भीती वाटतेय. कृपा करून मला असा एखादा सोपा उपाय सांगा ज्यामुळे माझ्या या पापांचा नाश होईल आणि मला मोक्ष मिळेल. मला आता मोठे यज्ञयाग करणे शक्य नाही. माझे शरीर थकले आहे. वसिष्ठ ऋषींना तिची दया आली. त्यांनी आपल्या दिव्य दृष्टीने यशोमतीचा भूतकाळ आणि भविष्यकाळ पाहिला. ते स्मितहास्य करत म्हणाले, माते, घाबरू नकोस. ज्या क्षणी तुला आपल्या पापांची जाणीव झाली त्याच क्षणी तुझे अर्धे पाप नष्ट झाले. पश्चात्ताप हेच सर्वात मोठे प्रायश्चित्त आहे.
तू नशीबवान आहेस, कारण तुझ्या उद्धाराची वेळ जवळ आली आहे. अवघ्या दोन दिवसांवर माघ मासातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी येत आहे. या तिथीला शास्त्रात रथसप्तमी किंवा अचला सप्तमी असे म्हटले आहे. हा दिवस खुद्द भगवान सूर्यनारायणाचा जन्मदिवस आहे. याच दिवशी भगवान भास्कराने आपल्या रथाची सूत्रे हाती घेऊन या विश्वाला प्रकाशमान केले होते. हे माते, तू जर या दिवशी पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने सूर्यदेवाची उपासना केलीस, तर तुझे सात जन्मांचे पाप भस्मसात होईल. यशोमतीने उत्सुकतेने विचारले, गुरुदेव, पण मी तर अज्ञानी आहे. मला मंत्र येत नाहीत, मला पूजाविधी माहीत नाही. मी काय करू? वसिष्ठ ऋषी म्हणाले, भक्तीला मंत्रांची गरज नसते. मी तुला सांगतो तसे कर. रथसप्तमीच्या दिवशी ब्राह्म मुहूर्तावर, म्हणजे सूर्योदयाच्या आधी उठ. कोणत्याही पवित्र नदीत किंवा तुझ्या अंगणातील शुद्ध पाण्यात स्नान कर. पण स्नान करताना एक गोष्ट लक्षात ठेव. तुला सात रुईची पाने घ्यायची आहेत. रुई म्हणजे अर्क वनस्पती. ही वनस्पती सूर्याला अत्यंत प्रिय आहे. या सात पानांवर थोडे तांदूळ, थोडी हळद कुंकू आणि सुपारी ठेव. ही सात पाने तू तुझ्या डोक्यावर धारण कर आणि मग स्नान कर. स्नान करताना सूर्याचे स्मरण कर आणि मनाशी म्हण की, हे सूर्यदेवा, माझ्या या सात जन्मातील कायिक, वाचिक आणि मानसिक पापे धुवून टाक. माझ्या शरीरातील रोग काढून टाक. मला शुद्ध कर. त्यानंतर ऋषींनी तिला पूजेचे रहस्य सांगितले. ते म्हणाले, स्नान झाल्यावर तू ओल्या वस्त्रानेच तुझ्या अंगणात ये. तिथे गायीच्या शेणाने सारवून एक पवित्र जागा तयार कर. त्या जागेवर गायीच्या शेणाच्या गोवऱ्या पेटवून एक छोटी चूल तयार कर. त्या चुलीवर एक मातीचे भांडे ठेव. त्या भांड्यात गायीचेच दूध तापवायला ठेव. जेव्हा पूर्वेला भगवान सूर्यनारायण आपल्या रथावर आरूढ होऊन दर्शन देतील, त्याच वेळी त्या भांड्यातील दूध उकळून वर आले पाहिजे. ते दूध भांड्याच्या बाहेर ओसंडून वाहू दे. ते दूध वाया जात नाही माते, तर तो साक्षात अग्नीला आणि सूर्याला दिलेला नैवेद्य असतो. त्या दुधात नंतर तांदूळ आणि गूळ घालून खीर बनव आणि तीच खीर नैवेद्य म्हणून सूर्याला दाखव.
आणि सर्वात शेवटी एका तांब्याच्या कलशात पाणी घेऊन त्यात लाल फूल, रक्तचंदन आणि काळे तीळ टाकून सूर्याला अर्घ्य अर्पण कर. बस, इतकेच तुला करायचे आहे. हे व्रत जर तू मनोभावे केलेस तर तुला यमलोकाचे तोंड पाहावे लागणार नाही. यशोमतीने ऋषींचे चरण धूर कपाळाला लावली आणि ती घरी परतली. तिच्या मनात आता भीती नव्हती, तर एक वेगळाच उत्साह होता. दोन दिवस कसे फसे गेले आणि तो भाग्याचा दिवस उजाडला. रथसप्तमीची पहाट झाली. आकाशात अजूनही ताऱ्यांची लुकलुक चालू होती. वारा शांत वाहत होता. यशोमती उठली. तिने वसिष्ठ ऋषींनी सांगितल्याप्रमाणे सर्व तयारी केली. तिने सात रुईची पाने गोळा केली. त्यावर अक्षता आणि कुंकू ठेवले. ती पाने डोक्यावर ठेवून तिने डोळे मिटले आणि ओम सूर्याय नमः असा जप करत अंगावर गार पाणी ओतले. त्या कडाक्याच्या थंडीत त्या गार पाण्याने तिचे शरीर शहारले. पण मनातील भक्तीची उष्णता तिला बळ देत होती. तिने प्रार्थना केली, हे भास्कर, माझ्या पापांचा नाश कर. स्नान उरकून ती अंगणात आली. तिने स्वतःच्या हाताने शेणाची चूल मांडली. त्यावर सुगड ठेवले. त्यात दूध ओतले. खाली गोवऱ्या पेटवल्या. अग्नी प्रज्वलित झाला. धुराचे लोट आकाशाकडे जाऊ लागले.
जणू काही ते सूर्याला आमंत्रण देत होते. इकडे पूर्वेला हळूहळू तांबडे फुटू लागले. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला आणि क्षितिजावर तो सोन्याचा गोळा वर येऊ लागला. सूर्याची पहिली किरणे यशोमतीच्या अंगणात पडली आणि काय आश्चर्य! त्याच क्षणी त्या मातीच्या भांड्यातील दुधाला उकळी फुटली. ते शुभ्र धवल दूध फेसाळले आणि भांड्याच्या काठावरून ग ग गणाधिपतेय नमः म्हणत बाहेर सांडले.
यशोमतीचे डोळे भरून आले. तिने हात जोडले आणि ती जमिनीवर नतमस्तक झाली. तिने त्या दुधात तांदूळ आणि गूळ घातला. खीर शिजली. तिने केळीच्या पानावर नैवेद्य वाढला. त्यानंतर तांब्याच्या कलशातून सूर्याला अर्घ्य दिले. पाण्याच्या धारेतून तिने सूर्याचे तेजस्वी रूप पाहिले आणि तिचे अंतःकरण तृप्त झाले. तिची पूजा पूर्ण झाली. तिला वाटले की आपल्या डोक्यावरचे कित्येक मणाचे ओझे हलके झाले आहे.
दिवस सरत गेले, महिने सरले, यशोमतीचे वार्धक्य वाढले आणि अखेर तिच्या आयुष्याचा शेवटचा क्षण आला. ती अंथरुणावर खिळून होती. तिची वाचा बसली होती. घरचे लोक तिच्या भोवती जमा झाले होते. कोणाच्या डोळ्यात पाणी होते तर कोणी देवाचा धावा करत होते. पण यशोमतीला मात्र काहीतरी वेगळेच दृश्य दिसत होते. तिला खोलीच्या कोपऱ्यात गडद अंधार दिसू लागला. त्या अंधारातून दोन धिप्पाड आणि भयानक आकृती बाहेर आल्या. त्यांचे शरीर कोळशासारखे काळे होते, डोळे रक्तासारखे लाल होते, केस विस्कटलेले होते, हातामध्ये लोखंडी साखळदंड आणि फास होते. हे दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात यमदूत होते. यमदूतांनी यशोमतीकडे पाहिले आणि ते गरजले,
चल म्हातारे, तुझी वेळ संपली. तू पृथ्वीवर खूप दिवस राहिलीस. आता तुला आमच्यासोबत यमपुरीत यावे लागेल. तिथे तुझ्या कर्माचा हिशोब होईल.
यशोमतीचा जीव घाबरला. तिला ओरडायचे होते, पण आवाज फुटत नव्हता. तिने मनातूनच सूर्याचा धावा केला. हे आदित्य, हे दिनकर, वाचव मला, मी तुला शरण आले आहे. यमदूत पुढे सरसावले. त्यांनी आपला पाश यशोमतीच्या गळ्यात टाकण्यासाठी हात वर केला. पण त्याच क्षणी एक अघटित घडले. त्या खोलीचे छप्पर भेदून एक दिव्य प्रकाश झोत आत आला. तो प्रकाश इतका प्रखर होता की हजारो विजेचे दिवे लावले तरी कमी पडतील. त्या प्रकाशाच्या तेजाने यमदूतांचे डोळे दिपून गेले. त्यांना काहीच दिसेनासे झाले आणि त्या प्रकाशातून चार दिव्य पुरुष खाली उतरले. त्यांचे रूप काय वर्णावे! त्यांनी पितांबर नेसले होते. त्यांच्या गळ्यात तेजस्वी मोत्यांच्या माळा होत्या. त्यांच्या मस्तकावर सुवर्ण मुकुट होते आणि त्यांच्या शरीरातून सूर्यासारखी प्रभा फाकत होती. हे भगवान सूर्यनारायणाचे पार्षद होते, सूर्यदूत होते. सूर्यदूतांना पाहून यमदूत मागे सरकले. त्यांनी विचारले, तुम्ही कोण आहात? आमच्या कामात अडथळा का आणत आहात? ही स्त्री पापी आहे.
हिला नेण्याचा अधिकार फक्त आम्हाला आहे. तेव्हा सूर्यदूतांचे नायक गंभीर आवाजात म्हणाले,
थांबा यमदूतांनो, तुमची माहिती अपूर्ण आहे. ही स्त्री आता सामान्य मानव राहिलेली नाही. हिने माघ मासातील रथसप्तमीचे व्रत केले आहे. ज्या दिवशी हिने रुईची पाने डोक्यावर ठेवून स्नान केले आणि सूर्याला दूध अर्पण केले,
त्याच दिवशी हिची कोटी कोटी जन्मांची पापे जळून भस्मसात झाली आहेत. आता ही निष्पाप आहे. हिला स्पर्श करण्याचा अधिकार तुम्हाला नाही. हिचे स्थान आता नरकात नाही, तर हिचे स्थान आता सूर्यलोकात आहे, जिथे दुःख नाही, जिथे म्हातारपण नाही, जिथे मृत्यू नाही. अशा दिव्य लोकात आम्ही हिला घेऊन जाण्यासाठी आलो आहोत. यमदूत निरुत्तर झाले. सूर्यव्रताचा प्रभाव किती महान असतो हे त्यांना समजले. त्यांनी यशोमतीला लांबूनच नमस्कार केला आणि ते अदृश्य झाले. सूर्यदूतांनी अतिशय प्रेमाने यशोमतीला उचलले आणि एका दिव्य रथात बसवले. यशोमतीने जाताना आपल्या घराकडे एक शेवटची दृष्टी टाकली. तिला आता कशाचीही आसक्ती उरली नव्हती. ती आनंदाने त्या अनंत प्रवासाला निघाली. तर माझ्या प्रिय भक्तांनो, ही आहे रथसप्तमीची महती. ही कथा आपल्याला काय सांगते? ही कथा सांगते की ईश्वराच्या दारात उशीर झाला तरी चालेल, पण अंधेर नसतो. तुम्ही कितीही मोठे पापी असा, पण जर तुम्ही एका मनाने ईश्वराला शरण गेलात तर तो तुमचा उद्धार केल्याशिवाय राहत नाही. दोन हजार सव्वीस रोजी येणारी रथसप्तमी ही केवळ खगोलीय घटना नाही. तो दिवस आहे तुमच्या आयुष्यातील अंधार काढून टाकण्याचा. तो दिवस आहे आरोग्याचा. आरोग्यम भास्करादिच्छेत, म्हणजे आरोग्य हवे असेल तर सूर्याचीच प्रार्थना करा. आजच्या धकाधकीच्या जीवनात आपल्याला अनेक रोगांनी ग्रासले आहे. कोणाला सांधेदुखी आहे, कोणाला पोटाचे विकार आहेत, कोणाला मानसिक ताण आहे. या सर्वांवर एकच उपाय आहे, तो म्हणजे सूर्योपासना. तुम्ही त्या दिवशी काय करावे? साधे आणि सोपे उपाय सांगतो. पहाटे लवकर उठा. त्या दिवशी आळशीपणा करू नका. आंघोळीच्या पाण्यात थोडे गंगाजल आणि तीळ टाका. रुईची सात पाने मिळाली तर उत्तमच, नाहीतर किमान सूर्याला मनापासून नमस्कार करा. घराच्या गॅलरीत किंवा खिडकीत जिथे ऊन येईल तिथे एक वाटीभर दूध नक्की तापवा. ते दूध जेव्हा उतू जाईल तेव्हा समजा की तुमच्या घरातील दारिद्र्य आणि आजारपण उतू चालले आहे. त्या दुधाची खीर प्रसादाने खा. घरातील सर्वांना खाऊ घाला. बघा, तुमच्या शरीरात एक नवीन ऊर्जा संचारेल. तुमचे मन प्रसन्न होईल. आणि हो, ही कथा फक्त ऐकू नका. ही कथा आपल्या मुलाबाळांना सांगा, आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना सांगा, कारण आपल्या संस्कृतीचा हा वारसा आपल्यालाच पुढे न्यायचा आहे. आज आपण इथेच थांबणार आहोत, पण जाताना एक संकल्प करूया.
या रथसप्तमीला आपण आपल्या मनातील द्वेष, मत्सर आणि रागाचा अंधार काढून टाकूया आणि सूर्यासारखे तेजस्वी होऊया, दुसऱ्यांना प्रकाश देऊया. तुम्हाला ही पुरातन कथा कशी वाटली हे मला नक्की कळवा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण ज्ञान वाक्याने वाढते आणि पुण्य शेअर केल्याने द्विगुणित होते. पुन्हा भेटूया अशाच एका रोमांचक आणि दिव्य कथेसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, निसर्गावर प्रेम करा आणि मोठ्याने म्हणा, आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर, दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते. बोला सूर्यनारायण भगवान की जय. धन्यवाद.